Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
रुपाली चाकणकर यांनी ईव्हीएम मशीनची केली पूजा, गुन्हा दाखल. बारामती लोकसभा मतदारसंघ देशाच्या नकाशावर आला आहे. या मतदारसंघात आज सकाळपासून मोठमोठ्या घडामोडी घडल्या. अजित पवार यांचा मेरे पास माँ है या डायलॉग गाजला तर सुप्रिया सुळे थेट अजित पवारांच्या घरी गेल्या. राजकीय वातावरण अशा प्रकारे ढवळून निघत असतानाच आता अजून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. त्यामुळे राज्यासह देशात खळबळ उडाली आहे. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी ईव्हीएम मशीनची पूजा केल्याने नवीन वाद ओढावून घेतला आहे. कुठे घडला हा प्रकार, नेमकं घडलं तरी काय? राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर या खडकवासला परिसरातील एका मतदान केंद्रावर पोहोचल्या. मतदान सुरू होण्यापूर्वी त्या औक्षण करण्याचे ताट घेऊन मतदान केंद्रात दाखल झाल्या. त्यांनी ताटात दिवा पण ठेवलेला होता. त्यानंतर त्यांनी मतदान केंद्रातील ईव्हीएम मशीनची पूजा केली. आता त्यांनी ईव्हीएम मातेकडे काय मागितले असेल हे वेगळं सांगायची गरज आहे का? मतदानासाठी चाकणकर या ताट आणि दिवा कशाला घेऊन आल्या असतील असा प्रश्न उपस्थित सर्वांनाच पडला होता. मतदान केंद्रावरील अधिकारी पण चक्रावले होते. पण चाकणकरांनी ईव्हीएमची पूजा करताच अधिकारी अचानक झालेल्या या प्रकाराने भांबावले. अशा प्रकारे मतदान केंद्रात जाऊन पूजा करणे हे निवडणूक आयोगाच्या नियमात बसत नसल्याने अधिकाऱ्यानेच या प्रकरणी तक्रार दिली. ईव्हीएम मशीनची पूजा केल्याप्रकरणी महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या विरोधात पुणे पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आला. पुण्यातील सिंहगड पोलीस स्टेशनमध्ये रुपाली चाकणकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, पुणे.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.